ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार, त्यानिमित्त शिवपूजा अभिषेक करण्यात आले आणि तुम्हा सर्वांसाठी प्रार्थना करण्यात आली की प्रथम तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लावावं, तुमच्या काही अडीअडचणी असत्या त्या दूर व्हाव्या, अशी ओंकारेश्वर चरणी मी प्रार्थना करून आजच्या कार्यक्रमाला आता मी सुरुवात करतो पुढच्या. तर मंडळी, आज तुम्हाला एक विशेष सांगायचं काय आहे की काल माझ्याकडे एक व्यक्ती आली. ती व्यक्तीची माझे जवळजवळ 20-22 वर्ष अंदाजे एक भेट झाली होती. तर ती व्यक्ती आली होती एक औषध नेण्यासाठी माझ्याकडे. औषध काय आहे की टायफॉइडचं औषध आहे, ते आपण ते औषध बनवून देतो ना आयुर्वेदिक, त्याच्यासाठी आली होती. पण ती तब्बल 20 वर्षानंतर आली, कारण त्याची माझी काही भेटच झाली नाही परत. पण तेही त्याच्या कुठं तरी नातलगाला काही प्रॉब्लेम झाला म्हणून ती नातलग बी तिकडे दूरवर राहतो तो मुंबईला, आणि त्यांना ते पाठवायचं होतं औषध म्हणून ते आली होती. आता हे काय सांगायचं तुम्हाला म्हणताना हे काय सांगायले, तर ते एक विशेष आहे त्याच्यामध्ये की आता 20 वर्षापूर्वी मी त्या व्यक्तीला औषध दिलं होतं. तिला त्याचा काय चांगला गुण आला, पुन्हा तिनं बऱ्याच जणांना नेलं औषध, चांगला गुण आला, मग त्याच्यामुळं परिचय झाला. पुन्हा त्या व्यक्तीचा औषधा व्यतिरिक्त कधी भेट नाही, गाठ नाही, काय नाही, संबंध नाही, काही नाही. तब्बल त्या 20 वर्षानंतर परत आली आणि मग नाव वगैरे सांगितल्यानंतर, कारण दुसऱ्या गावचे होते, लगेच ओळखलं, तसं काही नाही, अपरिचित असल्यामुळे ओळखून गेलं. मग बोलत बोलत विषय आता त्यांनी मग त्या व्यक्तींसाठी औषध, मग त्याच्याबरोबर माणूस आलेलं होतं त्या कुणास तरी द्यायचं म्हणून, मग ते दिलं. मी सांगितलं त्यांना काय काय आणायचं, ते औषध तयार केलं. बोलत बोलत गप्पा निघाल्या, चहा पाण्याचा हे विषय निघाला. म्हटलं चहा वगैरे घ्यायचं का नाही, मी औषध बनवून दिलं त्यांना ते आणि दिलं न ते हातात दिलं, सांगितलं कशा पद्धतीनं काय करायचं काय नाही, कसं खायचं, काय पत्ते पाळायचे हे वगैरे सांगितलं. आणि मग ती दुसरी व्यक्तीच्या बरोबर आलेली मग म्हणली, महाराज त्याचे किती पैसे द्यायचे त्याचे? त्या दुसऱ्या त्यांच्याच व्यक्तीला बोलते. ते म्हणले महाराज पैसे नाहीत घेत म्हणले. नाही म्हणले आम्ही नेलतो तर आम्ही किती दिले पैसे तिकडं, त्याची चर्चा चालली होती. ते म्हणले महाराज पैसे घेत नाही तर पण काहीतरी काहीतरी तुम्हाला द्यायचे द्या, पण असे महाराजचा भाव नाही की एवढे पैसे द्यावं लागते, एवढं करावं लागते, त्यांचं काहीच नसतं. मग त्या माणसानं ते औषध घेतलं आणि मला ते दर्शन करून एक पैसे त्याने हातावर ठेवले तिथं.
तर ते म्हणले, "महाराज, तुम्ही पैसे का घेत नाहीत त्याचे?" मग त्याला बोललो मी की ही जी सेवा आहे, रुग्णाची सेवा आहे, तर ज्यांनी मला ही औषधाविषयी माहिती दिली, समजा माझे वडीलच होते, हे आमच्यात पारंपरिक औषध देण्याची पद्धत आहे. तर वडिलांनी सांगितलेलं होतं की त्यांनी शिकवलं की समजा हे टाकायचं, ते टाकायचं, अमुक करायची गोष्ट. पण हे त्या औषधातल्या गोष्टीपेक्षा आपलं हातगुण आणि आपली श्रद्धा, विश्वास या गोष्टीवर ते औषध काम करतं म्हटले. आपण जर या औषधाचा गैरवापर, म्हणजे गैरवापर म्हणजे बिझनेस करायला, व्यवसाय करायला औषधाचा ह्या, तर ते ठीक नाही होणार म्हणजे. त्याच्यामुळं व्यवसाय म्हणून करायचं नाही, एक सेवा म्हणून आपल्याकडून एखाद्या रुग्णाला एक काहीतरी त्याचं बरं होण्यासाठी द्यावं. आणि एवढे पैसे पाहिजेत आणि एवढे पाहिजेत असं कधी त्याला मानायचं नाही, काय नाही. दिले त्यांना दक्षिणा म्हणून दिले तर घ्यायची, नाही म्हणायचं नाही. पण त्याला मागायचे नाही, मला एवढे खर्च येतो, एवढे पैसे द्यावे लागतात, असं कधी बोलायचं नाही. मग ते म्हणले, ठीक आहे, जुन्या काळातलं होते, पण आता आधुनिक काळ निघाला, असं तसं म्हणलं. हो, निघाला तरी म्हटलं, ज्या व्यक्तीनं हे औषध माझ्या वडिलाकडून शिकले म्हटलं, हे द्यायचं कसं ते, त्या व्यक्तीनं आज बिझनेस करते, पण बिझनेस करून जेवढे पैसे गोळा होते त्याला, तेवढे पैसे त्याचे दवाखान्यातच जातात पैसे, त्याच्यापेक्षा जास्त. आणि तो आजारी आहे म्हटलं, बरं, त्या गोष्टीमुळं केवळ त्या औषधाचा परिणाम आहे. ही औषध ही अशी गोष्ट आहे की ही औषध सेवा म्हणून द्यायचं आहे, फ्रीमधून द्यायचं आहे. ते दिली त्यांनी मनानं स्वइच्छित काय देऊ वाटलं तर देऊ घे, त्याच्याबद्दल काही नाही, परंतु तुम्ही त्याचा बिझनेस व्यवहार करू नका. असे आता एक बऱ्याचशा धार्मिक गोष्टीतल्या सेवा असतात ह्या. आता डॉक्टर लोकांची रुग्णसेवा म्हणतात आपण, पण आता तो फार मोठा बिझनेस झालेला आहे. ही आता सेवा वगैरे असं म्हणायचं काम नाही, आता बिझनेस आहे तो. तुमचं किती तुमच्याकडून पैसे काढायचे, काय करायचं, तुमचे किती आळलं ह्याच्यावर त्यांचं अवलंबून आहे. जितके जास्त पैसे घेणारा डॉक्टर तेवढा भारी डॉक्टर आहे, असं लोकांचा पण समज झाला आहे. कारण फुकटच्याची किंमत नसते हे पण आम्हाला कळतं. पण आपली सेवा आहे, कुणाला काही वाटो काही नाही वाटो, त्याचं काही देणं घेणं नाही, आपली सेवा आपण करत राहायचं. तर असो, कार्यक्रम संपण्यापूर्वी परत एकदा तुमच्यासाठी ओंकारेश्वर चरणी मी प्रार्थना करतो की तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं. तुमच्या काही समस्या असतील, कुणाच्या कर्जाच्या संदर्भात असतील, लग्नाच्या संदर्भात असतील, संततीच्या संदर्भात असतील अथवा व्यावसायिक असतील, कुणी नोकरीच्या संदर्भात काही अडीअडचणी असतील, तर त्यांच्या सर्वांच्या समस्या दूर व्हावं असं ओंकारेश्वर चरणी मी प्रार्थना करून हा कार्यक्रम इथेच थांबवतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.